मंडळी, भंडारा या शहरामधील खुराणा यांच्या वाड्यातील पाणीपात्र स्थान वंदन करण्यासाठी आपण आलेलो आहोत. मंडळी पाहू शकता, अशी पाठीमागे रांग लागलेली आहे आणि समोर सुद्धा अशी रांग लागलेली आहे पाणीपात्र हे स्थान वंदन करण्यासाठी. श्री क्षेत्र भंडारा येथील या स्थानाची अमृत श्रावणी लीळा ही या स्थानाची लीळा आपण येथे पाहत आहे.
पहिला जाऊ द्या, बाबांना जाऊ द्या. नाही लागल, हेच लागेल काय बघ.
भंडारेकर यांच्या वाड्यातील हे स्थान सध्याचे हे खुराणा यांचा हा वाडा आहे. बाराव्या शतकातील हे Bhandarekarancha wada हे स्थान आपण वंदन करतोय. या स्थानाला पाणीपात्र स्थान असे सुद्धा संबोधले जाते. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.